तिकडे विरोधी पक्षांनी सुद्धा धनंजय मुंडेंवरती पुन्हा एकदा निशाणा साधलाय. सुप्रिया सुळे, सुषमा अंधारे यांनी मुंडेंच्या नैतिकतेलाच हात घातलाय.
मी पहिल्या दिवसापासून माहितीये नैतिकता, नैतिकता हा विषय. आणि मी सुरेश धसांचाच डायलॉग तुम्हाला सांगते, हा तुमच्याच चॅनलवर मी पाहिलाय. सुरेश धस असं म्हणाले होते, दाखवणार असाल तर पुरा दाखवा माझा बाईट. सुरेश धस असं म्हणाले होते की नैतिकतेची आणि यांची कधी भेटच झाली नाही. हा माझा नाही डायलॉग आहे, सुरेश धस हे तुमच्याच चॅनलवर बोलले होते, आठवत असेल तुम्हाला. मी खूप अशा बाबतीत अस्वस्थ असते, त्याच्यामुळे मला असल्या गोष्टी खूप मनाला लागतात. ज्या दिवशी हे सुरेश धस म्हणले मला इतकं समाधान वाटलं होतं की किती सुरेश भाऊंकडून मला अपेक्षा होत्या की त्यांनी राजकारण बाजूला ठेवून त्या पोरांसाठी ते उभे होते.
एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोर कमिटीमध्ये धनंजय मुंडेंना स्थान आणि त्याच वेळेला मी राजीनामा सिंचनचे आरोप झाल्यानंतर दिला होता, धनंजयने आरोप द्यायचा की नाही, राजीनामा द्यायचा की नाही हे धनंजयने त्याचं त्याचं ठरवावं असं दादांचं म्हणणं आणि अचानक हातवर करणं याचा स्पष्ट अर्थ आहे की अजितदादांची सुद्धा इच्छा आहे की Dhananjay Munde यांनी राजीनामा द्यावा, मात्र तो राजीनामा देत असताना त्याचं पाप किंवा त्याचं बिल आपल्या नावावर फाडलं जाऊ नये याच्यासाठी दादा एक अत्यंत सेफ झोनमधला उत्तम गेम खेळत आहेत. कदाचित दादांना धनंजय मुंडेंच्या पाठीशी असणारा जो काही समूह आहे त्या समूहाच्या नजरेत आपण खलनायक ठरू नये याची काळजी घ्यायची असावी.